पुरींनी लाजा सोडून दिल्या पार. पुरी इतक्या भिंडोक झाल्या त्या 2-4 वर्षात. चांगल्या पोरांना प्रेमच करीना पुरी हो. पोरगी एकदम भंगार पोराच्या नादी लागायला लागले. त्याच्या पगलात गोशिड्या, वन साइड भांग, अंडरपॅन्टला वा, तूच माझी जान आहे. कान फडफड. हा विनोद नाही महाराज, पार भंगरी पुरी, पार पार भंगरी. 100% पुरी इंदुरीकरला शिव्या देत्या का बा आम्हाला इंदुरीकर कपड्यावरून लय बोलतो, केसावरून लय बोलतो, आम्ही कोणाचा हात धरून जाऊ, त्याच्या काय बापात जातं. इतक्या दरिद्री पोरीनं तुम्ही पळून जाऊ नये ह्या मताचा मी नाही. एवढे हलकट विचार नाही आपले, कारण मला गॅरंटी तुम्ही माझं ऐकू शकत नाही. तुम्ही जी झक मारायची ती मारणार, कारण मी किती बोललो तरी तुम्हाला त्याची लाज नाही. जा पळून पोरीनं तुम्ही आज जा, कीर्तन संपले आता मॅसेज टाकान जा. चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला. पोरीनो आज घरी गेल्या गेल्या तुमच्या बापाला तुम्हाला ज्याच्याबरोबर झक मारायची त्याच्याबरोबर मारा, ज्याच्याबरोबर तुम्हाला प्रेम करायचं त्याच्यावर करा, ज्याच्याबरोबर पळून जायचं त्याच्याबरोबर जा, तुम्हाला काय झक मारायची ती मारा, पण स्पष्टपणे बापाला घरी गेल्यावर सांगून टाका आज का माझं हे मुलावर प्रेम आहे, आम्ही नववीपासून झक मारितोय, तुमचा बाप 5 लाख रुपये घालून तुमचं लग्न करेल. तुम्ही आत्ता जाऊन सांगा घरी गेल्यावर बापाला की पप्पा महाराजांनी माझे डोळे उघडले, मी आमचं नववीपासून आहे, तो सगळा माझा खर्च तोच करतोय, माझ्या मोबाईलला बॅलन्स तो टाकतो, सिम तो टाकतो, चार्जिंग तो करतो, मला फक्त तोंड बांधून मी त्याच्या मागे हिंडते आणि मी त्याच्याशिवाय राहू शकत. आणि ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार पोरीची आई आहे. मुलीच्या लग्नाला फटाके 40,000ची आणि नवरदेव बाहेर काय लोक आहे, ते नवरदेव उड्या हाणायचे, त्याला वाटलं शांताबाई झाली काय. जेवढे लग्न होतील त्या लग्नांमधले सत्काराचे फेटे बंद करा आणि गरीबाच्या 2 मुलींची दहावीची फी भरा. अजिबात लग्नात सत्काराचे फेटे बांधायचे नाही. बांधायचे असतील तर अख्ख्या वराडाला बांधा. तुला किडा आहे ना, अख्खा वराड घे ना बोखंडी, 2-4 काल घेत कशाचे पैसे. चांगले बसून लोक जेवत होते, उभ्याने जेवण सुरू केलं. ते वराड नाला एक ताटली हातात घेत <laughs> भात कान फाटून गेलं, त्याला भातच सापडला नाही, ते ताटलीच घेऊन घरी गेलं. पार इडिओ. चांगले गोल गुलाबजामुन होते, कोणत्या बापाचं काय गेलं, गुलाबजामुच लांबकळा केला, काय गेलं तुझ्या बापाचं. आता असा गुलाबजामुन नाही राहिला.
बावळ्याचा बाजार नाही. चांगली बुंदीन गुलाबजामुन सेपरेट होते, मारली झक. राजा राजा राणी, राजा एवढा, राणी एवढी. राजाला कळलं सुद्धा नाही राणीची टाकली का मुका घेऊन गेली. बावळ्याचा बाजार. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगल अष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, ते गेट केलंय आता. तो नवरदेव म्हशीक जातो, टोनगा भाड्याच्या गाडीत आला, 35 रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो आता 100ला झाला नाही तर 35लाच होता पहिला. त्याच्या मागे ते खंब्यासाठी लटकेल दोन चार सांड, त्या नवरीच्या मागे दोन चार याडपाट पुरी, इतकी मेकअप. लग्न नवरीचं ब्युटी पार्लरला कलवरी जाते. आणि ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतं पोरीनो. पहिलं फिशिंग करावं लागतं, नंतर मिक्सिंग करावं लागतं, नंतर सिरे मिक्स करावं लागतं, नंतर हेअर सेटिंग करावं लागतं. असा 21 दिवसाचा कोर्स आहे तो. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर वतणे, पुळ्या बिळ्या काढून टाकायचे, याला म्हणायचं फेसिंग. सिरेमिक्स म्हणजे याला सॉफ्ट करणे, आणि मिक्सिंग म्हणजे इथल्या पट्टीत चमकी भरणे. आणि हेअर सेटिंग म्हणजे असं असतं पोरीनो, पूर्ण केस मोकळे करायचे, धुवून बिवून घ्यायचे स्वच्छ, आणि मग त्याला इथे एक फुगा करायचा, ही बाजू खाली दाबून घ्यायची, म्हणजे इकडं लसणाचा वाफा, इकडं कांद्याचा वाफा, मधी डोंगरा, याला म्हणायचं पॉप. आणि एक भांग असा आहे, ही बाजू जागेवर मोडपायची आणि एक बट अशी वाटावर आली पाहिजे देव याने. आणि तिसरा भांग असा आहे, एकच बाजू बांधायची, ही बाजू मोकळी. अहो कलवरी ना असं केलं, नवरदेव घोड्यावरून पडलं, पाहता काय माय, चला हवा येऊ द्या. आणि पण त्याच्या पुढे तो बँडवाला, बाहेर फुल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. जमलं की नाही पोरांनो? ते कार्ट म्हणतो वन्स मोर पहा आहे ना.